आम्ही दहीहंडी प्रेमी वर्षभराचं सुख या दीड महिन्यात पाहतो. आम्ही दहीहंडी प्रेमी वर्षभराचं सुख या दीड महिन्यात पाहतो, कारण दहीहंडी हा सण आमच्या काळजात राहतो. बोला बोल बजरंग.
govinda आला रे आला, पुन्हा एकदा सरावाला आला. गोविंदाचा सरावाला आला. आता मी आहे कांदिवलीमध्ये, कांदिवलीचा कांदिवलीचा राजाच्या इथे ओम साई माऊली क्रीडा मंडळ यांचा गोविंदा पथक आहे. गेली दोन तीन वर्ष सलग आठ थर तीन चार वेळा लावणार आहे हा पथक आहे. आणि जिद्दीचा जिद्दीने सराव करणारा, पाऊस असून दे काही असून दे, हा बघा चिखल आहे, या चिखलातही सराव करणारा हा जिद्दीचा गोविंदा पथक ओम साई माऊली क्रीडा मंडळाचा गोविंदा पथक आहे. govinda आला रे आला, सराव पूर्णपणे पहा. चला त्यांचा सराव पाहूया. govinda आला रे आला.
आवाज बोला गणपती बाप्पा बोल बजरंग मातादेवी माते की, जोगेश्वरी माते की, एकविरा माते की, वाराही माते की, कृष्ण भगवान की, साईनाथ महाराज जो बोले सोन्या. बोल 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 बोल.
बघा पावसाची रिमझिम चालू आहे आणि आता थांबायचं नाही. आपला संकल्प आहे तो करून आपला सराव करायचा आहे. हीच ती जिद्द.
बोल बजरंग, बोल बजरंग, माता माते की, जोगेश्वरी माते की, कृष्ण भगवान की. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, बोल बजरंग, बोल बजरंग. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, बोल बजरंग, बोल बजरंग, माता माते की, जोगेश्वरी माते की, कृष्ण भगवान साईनाथ महाराज, कृष्ण भगवान साईनाथ महाराज की. जो बोले सोनिया वाईट खालसा. बोला गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, बोल बजरंग, बोल बजरंग, मातादेवी माते की, जोगेश्वरी माते की, कृष्ण भगवान साईनाथ महाराज. जो बोले सोनिया. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, बोल बजरंग, बोल बजरंग, मातादेवी माते की. साईनाथ महाराज की. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, बोल बजरंग, बोल बजरंग, मातादेवी माते की. अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, बोल बजरंग, बोल बजरंग.
हे बघा, सावकाश येत आहेत, सांभाळून येत आहेत. हे बघा,
कुठून येतोस तू?
मी येतो आरे कॉलनी, संतोषनगर येतो.
बापरे, एवढ्या लांबचा प्रवास.
एवढा लांबून येतो. सोबत कोण कोण असतो तुझ्या?
आपला हाच आहे पार्टनर देवेश देऊळकर.
आरे कॉलनीतून या काळाकुट्टा अंधारातून तुम्ही येतात वगैरे, तिथे तसा तसा जनावरांचा पण त्रास हे असतो वगैरे. आणि तुम्ही रात्री किती वाजता उशिरापर्यंत
ते तर आहे. आम्ही साडेबारा एक एक पर्यंत आम्ही घरी पोहोचणार, दीडपर्यंत लास्ट लास्ट.
रोज इथे येऊन रोज येऊन तुम्ही साडेबारा एक पर्यंत जातात,
हा, रोज. घरी पोहोचतो.
घरी पोहोच.
घरी पोहोचतात.
हा,
ओम साई माऊली गोविंदा पथकात किती वर्षापासून आहात तुम्ही?
माझं आता हे इथे दुसरं वर्ष आहे या
हा,
कसं काय सराव कसं काय चाललंय यंदाचा?
पथकामध्ये. एकदम मस्त.
एकदम मस्त. कसं काय अनुभव?
तू किती वेळा जात असतो?
मी शिडीला आहे, सपोर्ट शिडीला.
शिर्डीला आहे. आणि तू?
मी पण शिडीला आहे.
ओके.
पत्तो पत्तो पर नजर डाली, डाली डाली पर नजर डाली, पत्तो पत्तो पर नजर डाली, डाली डाली पर नजर डाली, पर जिस दिन मैंने साई पे नजर डाली, साई ने मेरी जिंदगी बदल डाली. बोला ओम साईराम.
क्या बात आहे.
खूपच सुंदर अशी शायरी घेतलेली आहे भावाने आणि आता इकडे थर लावायला सुद्धा सुरुवात झालेली आहे.
ओम साईराम. आणि आता हे बघा, हे बघा, तर लागायला सुरुवात झालेली आहे.
तर आता बघूया, हा प्रयत्न किती थरांचा प्रयत्न असणार आहे तो. दोन थर तर यशस्वीरित्या चढलेले आहेतच.
तुम्ही पाहू शकता.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस.
आणि सात थराचा प्रयत्न यशस्वी केलेला आहे. बघा, आज हाच तो जोश, हाच तो उत्साह. कसा सात थर लावलेले आहेत या चिखलात. बघा, सात थर लावलेले आहेत बघा. आणि तसेच सुखरूप उतरत आहेत बघा. बघा, पाय पण सटकतायत त्यांचे. बघा, चिखलामध्ये उतरताना पाय पण सरकतायत त्यांचे. आणि कडक असे सात थर लावलेले आहेत त्यांनी. हाच जोश असतो आणि हाच तो उत्साह. क्या बात है.
नमस्कार, माझं नाव राहुल लाड. आम्ही अ, कांदिवलीमध्ये गेल्या चौदा वर्षापासून सराव करतोय. आमच्या असं बघायला गेले आमची सुरुवात झाली ती वीस वर्ष झाली आम्ही दहीहंडी खेळतोय. पण अ, आम्ही ह्याच्या अगोदर ओम ब्रह्मांड जे मालाडला मंडळ आहे, नावाजलेलं मंडळ आहे का मालाडचा राजा, त्या मंडळापासून आम्ही सुरुवात केली होती. जे गोविंदाचं सुरुवातीला आम्हाला गोविंदाचा ग माहीत नव्हता, तो आम्ही तिकडे शिकलो आहे. त्याच्यानंतर तिथून प्रशिक्षण घेऊन आम्ही नंतर मग आम्ही आमचा स्वतःचा एक मंडळ चालू केला आहे. तो आता पहिला जेव्हा सुरुवात केली तेव्हा आम्ही फक्त आमच्या एरियातलीच फक्त मुलं होती, पण आता हळूहळू फक्त तो फक्त आमच्या एक शंकर गल्ली हा असा आमचा एक एरिया आहे, त्या भागाचा फक्त govinda होता. पण आता तो तसा राहिला नाही आहे. तो आता असं बघायला गेलं तो संपूर्ण कांदिवलीचा govinda बनलेला आहे. तर म्हणजे आणि फक्त कांदिवलीतलीच मुलं नाही, तर माझ्याकडे विरार, नालासोपारा, खार, गोरेगाव, बोरिवली या एरियातली पण मुलं स- येत आहेत.
अं, तुम्ही ह्या ह्या वर्षीचा तुमचा संकल्प काय?
यावर्षी तर आता गेल्या आता पहिला म्हणजे असं बघायला गेलो तर आमचा जो पहिला वर्ष होता दोन हजार चौदा, त्या आम्ही पहिल्याच वर्षी सात थर लावले होते. त्याच्यानंतर जी सात थराची आमची जी जर्नी आहे ती कंटिन्यूस चालूच होती. ती दोन हजार सोळामध्ये आम्ही असा संकल्प केला की ह्या वर्षी आपण आठ थरांचा संकल्प, आठ थर लावायचे आहेत. तर प्रॅक्टिस पण एकदम मस्त झाली होती आमची आणि सगळं एकदम व्यवस्थित ऑल सेट होतं. पण जे शेवटच्या दिवशी जो अ, निर्बंध लादले गेले ते सगळ्यांचे आमचे जरा मन तुटले सगळ्यांचे. तरी पण आम्ही ते जिद्द सोडली नाही. आम्ही जी दोन हजार सोळा, सतरा, अठरा नंतर आपला लॉकडाऊन आला, दोन हजार तेवीसमध्ये आम्ही पहिल्यांदा आठ थर लावले आमच्या ह्याच मैदानामध्ये आणि चोवीसला सुद्धा आठ थर लावले. पण ह्या वर्षीचा आमचा संकल्प आहे तो नऊ थरांचा आहे. त्याला गेलो आपण जोगेश्वरी, बोरिवली ह्या इतर ठिकाणी जे नऊ थर मारणारे मंडळ आहेत, तसं आपल्या कांदिवलीतून पण एक असं मंडळ तयार झालं पाहिजे, त्याने आपलं कांदिवलीचं नाव पुढे घेऊन गेलं पाहिजे दहीहंडी विश्वामध्ये.
हां,
दहीहंडीबद्दल
धन्यवाद.
अरे हे काय, याची काय याची काय आवश्यकता नव्हती, कारण अं, माहिती आहे.
अरे याचं काय गरज नाही.
अरे असं नाही. हा.
चालेल चालेल का म्हणा.
तसंच आपल्या मंडळासाठी दुसरे ब्लॉगर Milind khot Jara hatake ह्या त्यांच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. तर सगळ्यांनी शुभमचं आणि मिलिंद दादाचं जसं चॅनलचं नाव जसं सांगितलं नारकर ब्लॉग आणि Jara hatake हे जे चॅनल आहे यूट्यूबवरती त्यांना सबस्क्राईब करायचे आहे सगळ्यांनी. आणि त्यांचा त्यांचा सन्मान करण्यासाठी मी आपल्या मंडळाचे अध्यक्ष संदीप गाडगे यांना बोलू इच्छितो.
आणि मी आलो इथे, मला खरंच बरं वाटलं, कारण मी बरेच गोविंदा फिरलो आहे वगैरे, आणि तुमचं इथे बघितलं हे चिखल आहे, या चिखलातही तुम्ही सराव करताय जिद्दीने, ज्या जिद्दीने सराव करतायत आणि ज्या जिद्दीने तुम्ही आठ लावतायत, गेले तीन चार वर्ष तुमचा सलग आठ लावायचा आणि आठ उतरवायचा असा संकल्प आहे, त्याच जिद्दीने तुमचा नऊ थर लागणार, नऊ थर तुमचे यशस्वी उतरणार. धन्यवाद. ओम साई माऊली गोविंदा पथकाचा सराव पाहिलात ना, त्या चिखलातला असा कडक असा सराव होता, जी जिद्द आहे ना ती तुम्हाला इथे येऊन बघायला मिळेल. त्याचा सराव खरंच आता वाजल्या साडे अकरा पावणे बारा झाले, रोज बारा सव्वा बारा पण येतात, सराव करतात, कामावरून येतात, त्या दगदगीतून येतात आणि या उत्साहाने आपला सराव करतात. असा हा जिद्दीचा उत्साहाचा गोविंदा पथक, ओम साई माऊली क्रीडा मंडळाचा गोविंदा पथक. यावर्षी त्यांचा संकल्प आहे नऊ थर, आणि नऊ थर लावणारच, आता थांबायचं नाही, या जिद्दीने आलेले आहेत. तर गोविंदा आला रे आला. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा. गोविंदा आला रे आला.
वर्षी किती थर?
बस.